अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, Eshwar Savli या आपल्या हक्काच्या चॅनलमध्ये तुम्हा सर्व स्वामी भक्तांचे मनापासून स्वागत आहे. एक भास एक विसावा, नित्य या डोळ्यांना फक्त स्वामी दिसावा. एक भास एक विसावा, नित्य या डोळ्यांना फक्त स्वामी दिसावा. स्वामींची आठवण नसावी असा एक क्षण नसावा. हृदयाच्या प्रत्येक कणाकणात फक्त आणि फक्त स्वामी बसावा. हृदयाच्या प्रत्येक कणाकणात फक्त आणि फक्त स्वामी बसावा. स्वामी भक्त हो, जसं परिसाच्या स्पर्शानं जसं लोखंडाचं सोनं होतं ना, तसंच स्वामींच्या स्पर्शाने, स्वामींच्या नामस्मरणाने आपल्या आयुष्याचं देखील सोनं होत असतं. आणि जेव्हा आपल्याला स्वामींचा सहवास लाभतो ना, तेव्हा खऱ्या अर्थाने आपलं आयुष्य गवसू लागतं, आपल्याला आपल्या आयुष्याचे महत्त्व समजू लागतं. तर स्वामी भक्त हो, तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. भक्त हो, आज तुमच्यासाठी पुन्हा एकदा नवीन स्वामी संदेश मी घेऊन आलेली आहे. आजचा स्वामी संदेश देखील तुम्हाला जीवन जगण्यासाठी योग्य ते मार्गदर्शन करणार आहे. त्यासोबतच पुढे जाण्यासाठी काय करावं, कुठल्या गोष्टीची खबरदारी घ्यावी याचं देखील मार्गदर्शन आजच्या या स्वामी संदेशामधून तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे स्वामी संदेश अगदी शेवटपर्यंत आवर्जून आपल्याला ऐकायचाच आहे. हे स्वामींचे अनमोल विचार आहेत असे समजा आणि आपल्या जीवनामध्ये त्याचं अनुकरण करण्याचा प्रयत्न करा. या जगाच्या पाठीवर कधीही तुम्ही दुःखी होऊ शकणार नाही किंवा कधीही तुम्हाला कोणीही त्रास देऊ शकणार नाही. चला मग जाणून घेऊया आजचा स्वामी संदेश काय आहे. तुम्ही स्वामींच्या फोटोला स्पर्श केला असेल तर नक्कीच तुमच्या शरीरामध्ये एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा संचारित झालेली आहे. त्यामुळे आता इथून पुढे येणारा प्रत्येक क्षण कसा घालवायचा हे स्वामींवर सोडून द्या, कारण स्वामी आपल्या भक्ताची साथ कधीही सोडत नाही. स्वामी आपल्या भक्तांना सांगू इच्छितात की अरे, सल्ला, साथ, वेळ या अशा तीन गोष्टी आहे ज्या खूप महत्त्वाच्या आहे आणि तितक्याच गरजेच्या देखील आहे. पण तरीही या तीन गोष्टी कोणीही तुमच्याकडे न मागता त्यांना अजिबात देऊ नका, कारण ज्यांना आपण सहज उपलब्ध करून देतो ना या तीन गोष्टी, जसं की सल्ला, साथ आणि वेळ, तेव्हा त्यांच्या लेखी आपली किंमत ही नेहमी शून्य होत असते. त्यामुळे जोपर्यंत तुमच्याकडे कोणी सल्ला मागत नाही तोपर्यंत तू त्याला सल्ला द्यायला जाऊ नको. जोपर्यंत तुझी साथ कुणाला नको आहे तोपर्यंत स्वतःहून तू पुढाकारही घेऊ नको किंवा ज्याला तुझ्या वेळेची किंमत नाही अशासाठी सतत उपलब्धही राहू नको. तुझी वेळ त्याला देऊ नको, कारण या तीन गोष्टी खूप अमूल्य अशा आहेत.
ज्याला त्याची गरज आहे त्यालाच त्या उपलब्ध करून दे. त्यानंतर बघ, या जगामध्ये वावरत असताना ज्याच्याकडून तुला सन्मान मिळतो ना त्यालाच तूही सन्मान दे. पण उगाच कुणाची तरी श्रीमंती, कुणाची तरी पद, त्याची प्रतिष्ठा किती मोठी आहे हे बघून तू जर त्याच्यासमोर मान झुकवत असेल ना तर हे मूर्खपणाचे लक्षण आहे आणि याने तू तुझ्या स्वतःचाच अपमान करून घेतो. त्याचं पद, त्याची प्रतिष्ठा, त्याची श्रीमंती हे त्याच्या कामाचं आहे, तुझ्या कामाचं काहीही नाही. त्यामुळे अशा श्रीमंतीसमोर तू कधीही मान झुकवू नको. हो, पण एखादा गरीब मनुष्य आहे पण तरीही तो तुला योग्य सन्मान देत आहे म्हणून तू त्याची गरिबी बघून त्याला टाळूही नको, तर त्याला तितकं महत्त्व दे. कारण या जगामध्ये श्रीमंतीपेक्षा, प्रतिष्ठेपेक्षा आणि पदापेक्षा देखील माणुसकीला महत्त्व आहे. आणि ज्याच्याकडे माणुसकी असते ना त्याच्यामध्ये आम्ही स्वतः वास करत असतो, हे कायम लक्षात ठेव. त्यामुळे नेहमी माणुसकीला प्राधान्य दे. त्यानंतर बघ, जिथे तुला कधी कोणी बोलवत नाही ना त्या ठिकाणी जाऊ देखील नको. जिथे तुला कोणीही बोलवत नाही ना तिथे तू कधीही जाऊ नको, कारण अशाने देखील तू तुझ्या स्वतःचाच अपमान करून घेत असतो. हे बघ, तुझं आयुष्य इतकंही स्वस्त करू नको की कोणीही येईल आणि तुझ्या आयुष्याची किंमत करून जाईल. त्यामुळे नेहमी या जगामध्ये वावरत असताना स्वतःची किंमत जपायला शिक. जीवनामध्ये जवळच्या लोकांना ओळखायचं असेल ना तर त्यांना फक्त एकदा असे विचार की माझी मदत कराल का, मी अडचणीत आहे आणि तुम्ही माझी मदत कराल का. बघ, पुढच्या क्षणाला तुझं कोण आहे आणि तुझ्यासाठी परकं कोण आहे हे तुझ्या लक्षात येईल. आणि ठाऊक आहे आम्हाला तुझ्या आजूबाजूला असे भरपूर लोक आहे जे तुझा सतत अपमान करत असतात, तुला नेहमी कमी लेखत असतात. पण या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घे, अशा लोकांपासून जर तू दूर जाऊ शकत नाही तर एक गोष्ट नक्कीच करू शकतो, तू अशा लोकांना दुर्लक्ष करायला शिक. तुझ्या नात्यातील आहे, तुझ्या मित्रपरिवारातील आहे, तुझ्या शेजाऱ्यांमधील आहे म्हणून तू त्यांना सतत टाळू देखील शकत नाही. दर दुसऱ्या दिवसाला तू त्यांच्यासमोर येतो आणि मग पुन्हा तुझ्या मनामध्ये तीच चलबिचल असते की अरे हा आज पुन्हा काहीतरी बोलेल आणि माझं खच्चीकरण करेल, माझा अपमान करेल. अरे पण तुला ठाऊक आहे ना त्याच्या बोलण्याने तुझा खच्चीकरण होतं, तुझा अपमान होतो. मग तुला एकच गोष्ट करायची आहे, त्याचं बोलणं जे आहे ते तुला फक्त एका कानाने ऐकून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या कानाने सोडून द्यायचं आहे. अरे तुम्हाला दोन कान मी याच्यासाठीच तर दिले आहे, जे तुम्हाला आवडत नाही ते दुसऱ्या कानाने सरळ तुम्हाला सोडून द्यायचं आहे. त्याला कवटाळून बसायचं नाही किंवा सतत त्या गोष्टीचा विचारही करत बसायचा नाही.
जेव्हा तू असं वागणार आहे तेव्हा हळूहळू तुझा अपमान करणारे हे जे लोक आहे ना, ते आपोआपच कमी होणार आहे. कारण त्यांच्याही ही गोष्ट लक्षात येईल की त्यांच्या बोलण्याने तुला काहीच फरक पडत नाही. आणि जेव्हा तुला काहीच फरक पडत नाही असं म्हटल्यावर त्यांचं मनोरंजनच होणार नाही आणि त्यामुळे तुला ते सोडून दुसऱ्या कोणाच्या तरी शोधात फिरतील आणि तू आपोआपच त्या गोष्टींमधून मोकळाही होशील. म्हणून अपमान करणाऱ्यांपासून जर तुला सावध राहायचं असेल तर तुला फक्त दुर्लक्ष करावं लागेल. आणि एखादी व्यक्ती सतत तुझा सतत अपमान करत असेल, तुला कमीच लेखत असेल ना, तर तुला एक गोष्ट सांगतो, भलेही त्या ठिकाणी नातं तुटलं तरी चालेल, परंतु अशा व्यक्तीला पुन्हा तुझ्या मनामध्ये कधीही स्थान देऊ नको. कारण पुन्हा तू तिला स्थान देणार आणि ती व्यक्ती पुन्हा पुन्हा तुझा गैरवापर करणार. म्हणून अशा व्यक्तीला स्थान देऊ नको. भलेही तुला एकटं राहण्याची वेळ आली तरी तू एकटं राहा आणि एकटेपणातही हे विसरू नको की आम्ही तुझ्यासोबतच आहोत, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत. जीवन जगत असताना अजून एक गोष्ट खूप महत्त्वाची असते, जी तुला नेहमीचीच सवय आहे आणि म्हणून तुझं नुकसान होतं. ती सवय कुठली? तर बघ, तू काय करणार आहे, तुझं नियोजन आहे, तुला काय खरेदी करायचं आहे, हे सगळं काही तू सगळ्यांना सांगत सुटतो आणि वेळेवर ती गोष्ट झाली नाही की मग हेच लोक असतात जे तुला चिडवतात, तुझ्याकडे संशयाने बघतात आणि मग तुला पुन्हा त्या गोष्टीचा त्रास होतो. म्हणूनच सांगतोय, तुझं नियोजन कधीही कोणाला सांगू नको. दुसऱ्यांना सांगण्याने काहीही फरक पडणार नाही, ते तुझ्या मदतीलाही येणार नाही. म्हणून तुला काय खरेदी करायचं आहे, तुला पुढे करिअरमध्ये काय करायचं आहे, तुला दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, कुठं जायचं आहे, हे अगोदर सांगण्याची गरज नाही. कारण ज्या गोष्टी होणार आहे त्याच दुसऱ्या दिवशी सगळ्यांसमोर येणारच आहे. मग तू थोडा वेळ धीर का ठेवत नाही, तू थोडा वेळ संयम का ठेवत नाही? म्हणून तू जे नियोजन करणार आहे ते नेहमी इतरांपासून लपवून ठेव किंवा तुझ्यापुरतं मर्यादित ठेव. आणि तुझं नियोजन जर तू इतरांना सांगण्यापेक्षा आम्हाला सांगितलंस, आमच्या जवळ येऊन तू सगळं काही जर सांगितलं तर नक्कीच ते नियोजन पूर्ण करायचं, ते सातत्यात आणायचं काम देखील आम्ही करू, आम्ही तुला मदत करू. एक गोष्ट लक्षात घे, कधी कधी स्वप्न पूर्ण होत नाही, म्हणून स्वतःला कधी कमी समजू नको, स्वतःचा अपमान देखील करू नको. इतरांमध्ये मिसळताना तू असं म्हणू नकोस की अरे मला जमतच नाही, मी असाच आहे. अरे का म्हणून तू असं म्हणतोस? तू जर स्वतःचा अपमान करत आहेस तर नक्कीच हे लोकही तुला सोडणार नाही. हे लोक तुझा अपमान करणार, कारण तू त्यांना तशी संधी उपलब्ध करून देत आहे. म्हणून स्वतःला कधी कमी समजू नको. स्वतःमध्ये जे काही वाईट आहे, जे चुकीचं आहे ते सुधारवण्याचा स्वतःच प्रयत्न कर, परंतु इतरांसमोर त्याचा बाजार मांडू नको. हे बघ, एका वेळेस तू सगळ्यांना खुश नाही ठेवू शकत ना. एका वेळेस तू जर 10 जणांना खुश ठेवण्याचा प्रयत्न केला तर त्या 10पैकी कोणीतरी नाराज होणार आहे आणि तो नाराज झाला म्हणून त्याला खुश करण्यासाठी पुन्हा तू अट्टहास धरणार आहे, तू पुन्हा काहीतरी नवीन करणार आहे, मग पुन्हा दुसरा नाराज होणार. असं करण्यातच तुझं आयुष्य निघून जाणार आहे. दुसऱ्यांना आनंदी ठेवण्याचा, दुसऱ्यांना आनंद देण्याचा, दुसऱ्यांना खुश ठेवण्याचा प्रयत्न आवर्जून करावा, परंतु जर असं करण्यात जर तू नाराज होत असेल, तुझी जर दमछाक होत असेल तर ह्या गोष्टी आत्ताच सोडून दे. कारण ज्याला तुझ्यापासून खुश व्हायचं आहे तो तुझ्या छोट्या छोट्या प्रयत्नांनी देखील खुश होईल, परंतु ज्याला आनंदीच राहायचं नाही त्याच्यासाठी तू तुझे प्राण दिले तरीही ती व्यक्ती कधीही आनंदी होऊ शकत नाही, हे कायम लक्षात ठेव. त्यासोबतच तुझ्या आयुष्यात येणारं सुख, तुझ्या आयुष्यात येणारं दुःख प्रत्येक वेळेस प्रसादासारखं सगळ्यांना वाटत बसू नको, ते तुझ्यापुरतं मर्यादित ठेव. सुखाच्या गोष्टी देखील आणि दुःखाच्या गोष्टी देखील, कारण दुःख ही अशी गोष्ट आहे जी आपल्या चेहऱ्यावर दिसता क्षणी लोक त्याचे लचके तोडायला लागतात आणि पुन्हा त्यावर हसतात. म्हणून तुझं सुख आणि दुःख या दोन्ही गोष्टी नेहमी जगापासून लपवून ठेव. तुला काही सांगायचं असेल तर आम्ही आहोत, घाबरू नको. आणि तुझ्या वागण्याचं तर स्पष्टीकरण प्रत्येक वेळेस कुणालाच देऊ नको. मी असं होतो म्हणून तसं केलं, मी असं केलं म्हणून असं झालं, अजिबात स्पष्टीकरण देण्याची या जगाला गरज नाही. हे बघ, तुझ्या वागण्याचं या जगाला कधीही स्पष्टीकरण देत बसू नको, कारण ज्यांना तुझ्यावर विश्वास आहे त्यांना स्पष्टीकरण देण्याची गरज कधीच पडणार नाही. परंतु ज्यांना तुझ्यावर विश्वास ठेवायचा नाही अशा लोकांना तू कितीही स्पष्टीकरण दिलं किंवा अशा लोकांसाठी तू तुझे प्राण दिले तरीही त्यांना तुझ्यावर विश्वास बसणारच नाही. म्हणून तुला जे करायचं आहे ते एका शब्दात सांगण्याचा प्रयत्न कर, परंतु जर असं करूनही जर समोरची व्यक्ती तुला चुकीचं ठरवण्यातच मग्न असेल तर अशा व्यक्तीला समजवण्यात तुझा वेळ वाया घालू नकोस. आणि जाता जाता एकच गोष्ट सांगेल, ती खूप महत्त्वाची आहे. ती अशी की तुझ्या वेळेवर आणि नशिबावर कधी घमेंड करू नकोस. वेळ आणि नशीब जर तुला भरभरून देत असेल तरीही सावध राहा. ह्या वेळेचा आणि ह्या नशिबाचा कधीही घमेंड करू नकोस, माज करू नको, कारण वेळ आणि नशीब बदलायला अजिबात वेळ लागत नाही. ही गोष्ट कायम लक्षात ठेव. त्यामुळे सुख असू दे किंवा दुःख, वेळ आणि नशिबाची कदर करायला शिक. भिवू नकोस, मी तुझ्या सदैव पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या सदैव तुझ्याच पाठीशी आहे. तर स्वामी भक्त हो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आजचा हा स्वामी संदेश तुम्हाला कसा वाटला हे मला नक्कीच कमेंट करून कळवा. तर स्वामी भक्त हो, पुन्हा भेटूयात एका नवीन स्वामी संदेश घेऊन येऊ. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले स्वामी संदेश नेहमीच ऐकत रहा.
सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.